इचलकरंजी व शहर परिसरात गौराईचे घरोघरी उत्साहात आणि भक्तिभावाने आगमन. इचलकरंजी शहर व परिसरात पारंपरिक गौरी गीते गात आज सोमवारी गौराईचे वाजत गाजत आगमन झाले. सुहासिनींनी सुंदर वस्त्र अलंकार परिधान करून मोठ्या थाटामाटाने गौराईचे लक्ष्मीच्या व हळदी कुंकवाच्या सोनपावलांनी घरोघरी स्वागत करण्यात आले. सकाळपासूनच घरोघरी गौरांची स्थापना करून पूजन करण्यात आले. दातारमळा गल्ली नंबर 2 येथील बिनधास्त तरुण मंडळाच्या महिलांनीही एकसारख्या साड्या परिधान करून गौराईंचे पूजन करून त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. यावेळी गौरीपुढे फराळाचे पदार्थ ठेवून गौरी धनधान्यास सर्व समृद्धी घेऊन येते, त्यामुळे तिचे गोड कौतुक करण्यात महिला व्यस्त असतात. या निमित्ताने इचलकरंजी व परिसरात गौराईचे मनोभावे पूजन करण्यात आले. दिवसभर गौराईची प्रतिष्ठापना करण्यासाठी सुवासिनींची लगबग सुरू होती. घरोघरी गौरीची मनोभावे पूजा करण्यात आली. महिलांनी गौराईस पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला. यावेळी कुटुंब सुखसमृद्धी लाभू दे असाही आशीर्वाद सुवासिनींनी गौराईकडे मागितला. प्रतिष्ठापनेनंतर गौराईला घरोघरी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. गणरायाच्या दिमाखदार आगमनानंतर गौराईंचे घरोघरी सोनपावलांनी आगमन झाले. रविवार 31 ऑगस्टपासून सुरू झालेला हा धार्मिक सोहळा मंगळवारी 2 सप्टेंबरला गौरी गणपती विसर्जनानंतर पूर्ण होतो. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.